नमस्ते दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे पाहूया आजचे ठळक घडामोडी भेटायचा बाबासाहेब मुळकांनी घडवून आणला मधल्या काळामध्ये मागच्या निवडणुका झाल्या त्यावेळी त्यांच्या पत्नी वहिनींच निधन झालं त्यावेळी मला काही येता आलं नाही मी महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी त्यावेळी होतो परंतु त्यानंतर मग संपर्कही माझा फारसा झाला नाही आणि म्हणून मधल्या काळात बराच काळ असा गेला की मी आणि सरकार काही फोनवरही संवाद आमचा होऊ शकला नाही मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी आमची भेट झाली आणि त्यांनी का क्रियाशील ते होत नाहीत असा आमच्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न होता आम्ही त्यांना विनंती केली की असं करून चालणार नाही ते नाही तर नाही आता मला बास मला काय मी तुम्हाला आधीच सांगितलेलं तुमच्यात येतो आहे परत इथनं पुढं काय आता दुसरीकडे कुठं नाही आता मला बास राजकारण आम्ही विनंती दोन तीन वेळा त्यांना केली नाही काही झालं तरी भेटूया आपण आणि मग देवराज बाळासाहेब बापू आपले बाबू मुळीक साहेब मनसुरबाई आमच्या दोन तीनदा चर्चा झाल्यावर त्यांना विनंती करून त्यांना भेटायला आम्ही सगळ्यांनी भेटीचा योग ठरला भेट झाली आणि त्यांनी मनमोकळेपणानं त्यांच्या काही समज होते जे योग्य होते काही गैरसमज होते त्या सगळ्यांची चर्चा होऊन त्यानंतर म्हटलं आता तुम्ही कामाला लागले पाहिजे म्हणजे मी कामाला माझ्या माणसांच्या समोरच लागेन असं काय परस्पर मी लागणार नाही मग कसं करा ते म्हटले तुम्ही आला आणि सगळ्यांशी बोलणार असाल तरच एक मी मिटिंग घेतो आणि मग सगळ्यांची चर्चा विचारविनिमय तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा माझे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत त्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा अहवाप झाल्यावर एकदा निर्णय करू आणि मग आम्ही पुन्हा कामाला लागू बऱ्याच वेळेला अलीकडच्या काळात कुणी रुसलं की चार पक्षांची दुकानं त्यामुळे कुठल्याही दुकानात जाऊन माणूस बसलो <laughs> पहिल्यांदा तुमचे नेते सरकारांचं मी अभिनंदन करेन की त्यांनी एका ठिकाणी थांबायचा था निर्णय केला नाही फक्त तुम्ही घरात थांबतो आम्ही काही कुठं का जाणार नाही असं शक्यतो कोणाच्या बाबतीत होत नाही पण सरकारांनी हा निर्णय घेतला आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला त्यांच्या सहयोगाची त्यांच्या नेतृत्वाची त्यांच्या पुढाकाराची तीव्रतेणं आवश्यकता होती जर शहर असेल किंवा जिल्ह्यातला बराच मोठा भाग असेल की ज्या ठिकाणी सरकारांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे मधल्या काळामध्ये सरकारमध्ये आपण होतो त्यावेळी सरकारांनी बसवराज पाटील यांनी रमेश पाटील इथं आहेत वर्फिकर आहेत हे मनसूरबाई आहेत सगळे या सगळ्यांनी सांगितलं की बाकी काही नका पासष्ट गावांच्या पाण्याचा प्रश्न सोडला सुट सोड सोडवला की आम्ही तुमच्या पक्षातच येतो असं काही जण म्हटले मला आता मी काही नावं वगैरे कोणाची घेत नाही आणि त्या आधी आपल्या जत तालुक्यातल्या पासष्ट गावांचा प्रश्न केंबू योजनेच्या खालच्या एकशे एकोणीस गावांचा प्रश्न तिकडं आपली बाकुर्डे योजनेच्या पुढचा बऱ्याच गावांचा संख्या बरीच मोठी आहे तिकडं चाळीस पन्नास साठ गावं स्थिती या सगळ्या गावांच्या पाण्याच्या पाण्याच्या विषयी काय मार्ग काढायचा याचा विचार आम्ही बरेच दिवस करत होतो बरीच चर्चा केल्यानंतर सरकारमधले सगळेजण हे सांगत होते की कृष्णा नदीच्या मध्ये काहीही एक थेंबही बदल करता येत नाही आता पाणी शिल्लक नाही नदी आज नाही पंधरा व वीस वर्षापासून हेच सांगत होते की, पाण ना या ना ना। की सा आम सा पाणी नाही त्यामुळे ह्या उर्वरित गावांना मिळणं शक्य नाही मी जलसंपदा मंत्री असल्यामुळं बऱ्याच गोष्टींचा उहापोह केल्यानंतर असं लक्षात आलं की पाण्याचा वापर आम्ही आमचा बदलला तर कर्नाटकाला काय बोलता येणार नाही आणि कर्नाटकातून पाणी घेतलं तर ते आपल्याला शंभर टक्के मिळेल का आणि कर्नाटकच्या उपकाराखाली आपलं सारखं मागं पुढं जर झालं काही त्यांची प्रायोरिटी वाढली तर आपल्या भागातल्या लोकांच्या रन्या होईल काही होईल आपला आपल्या राज्याचा आपले खर्च करून केलेला प्रकल्प असला पाहिजे म्हणून मग आपण हे सहा टी एम सीचा अतिरिक्त प्रकल्प आपण करायचं ठरवलं त्यासाठी इथं पाणी परवाना नवा दिला वाढीव पाणी परवाना दिला तिकडं चेंबू योजनेला आज टी एम सीचा पाणी परवाना दिला ही सगळी जगलदी करताना तिकडे वाकुर्डे योजनेला देखील आमचे आणि शिवाजीराव नाईकांचे वाद का तर पाणी नाही म्हणून वाद असायचे की एवढं पाणीच नाही ते सगळ्यांची उत्तरं आम्ही इरिगेटेड का मंत्री झाल्यावर केली आपल्या जस त्या योजनेचा सगळा प्लॅनिंग आराखडा हा माझ्या काळातच झालेला आहे तर टेंडर काढायचं राहिलेलं सरकारची मान्यता घ्यायची आणि टेंडरला जायचं एवढं सरकार पडलं यानंतर एक वर्ष सध्याच्या सरकारनं काहीच केलं नाही वर्ष दीड वर्ष असेच गेले नंतर सरकार जागे झालं विधानसभेच्या निवडणुकाजवळ्या आणि मग त्या टेंडरच्या कामाला त्यांनी गती घेतली आज काहीही झालं सरकार कोणाचंही असो पण या योजना आता पूर्ण होईल याच्यात काही शंका नाही आपल्या जत तालुक्याच्या जत शहराच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकसंगपणाने एकत्रितपणाने काम करणं आवश्यक आहे आज या मतदारसंघात आपली समविचारी पक्षांची ताकद वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेली आहे आणि त्यामुळं काही अचानक येऊन काही लोक या ठिकाणी निवडणुकीत यशस्वी झाली त्याकडे आता आत्मचिंतन करून तुम्ही सगळ्यांनी बघणं आवश्यक आहे इथं आश्वासनच का काम याला महत्व आहे आणि मला वाटतं तुमचा अनुभव मागच्या काही काळातला नक्की तुम्हाला काम दाखवणारी माणसं आवडतात यापूर्वी देखील आपण ते अनेक वर्ष केलं आहे आपण सगळ्यांनी एकसंग होऊन जत तालुक्याच्या जत शहराच्या विकासासाठी एकत्रित राहिलो जर शहरामध्ये सरकारांनी पुढाकार घेतला त्यांनी आत्ता भाषणातच सांगितलं की आपण ताकद लावून या शहरातली नगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल या तालुक्यातली या सर्व ठिकाणी ताकदीनं काम करू आणि यशस्वी होण्याचा पूर्ण प्रयत्न करू आपण सगळे अनेक वर्ष सरकारना साथ देणारे कार्यकर्ते नेते आहात माझी तुम्हालाही विनंती आहे की पुढच्या काळात मी आता जिल्ह्यात अनेक ठिकाणी फिरू शकतो थोडासा वेळ मला आहे त्यामुळं आपल्या सगळ्यांपर्यंत मी पोचणार आहे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघातल्या प्रमुख गावात जाण्याचा कार्यक्रम पुढच्या काळात आम्ही हातात घेणार आहे संपर्क वाढवून लोकांचे प्रश्न काय आहेत ते समजून ते सोडवण्याचा प्रयत्न आपण करू तुम्हाला पूर्ण ताकदीनं मदत करत या तालुक्याच्या विकासातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम आपण सगळे करू मला मनापासून आनंद आहे की या ठिकाणी सरकारने आपले मनीषा मगाशी सांगितली त्यांनी एक मोकळेपणाने चांगला निर्णय घेतला आणि पुन्हा पक्षात ते कुठं गेलेले नव्हते त्यामुळं आले गेले असा विषय झालेला नाही पुन्हा सक्रिय होण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे तुम्हा सगळ्यांची साथ मिळाली तर या तालुक्यात आपल्या पक्षाची ताकद आणखीन वाढवण्याचं काम भविष्य काळात आपण सगळे करू निष्ठेला नैतिक मूल्याला जास्त महत्त्व असतं आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळे ताकदीने एकजुटीनं काम करायला लागला आपल्याला शंभर टक्के या तालुक्यानं यश मिळालेशिवाय राहणार नाही ना? सरकारांनी आपली निष्ठा बदलली नाही हे करून पुढच्या काळात मी आपल्या तालुक्यातल्या सर्व ठिकाणी आम्ही सगळेच करून लोकांना घेऊन दौरा करणार आहे त्यावेळी अधिक तपशिलाने सर्व गावात दौऱ्यात भेटू पाण्याला भेटू जिथं शक्य असेल तिथं आपण एकत्रित बसू आणि भेटू पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो